नमस्कार मित्रांनो, तर बघा भावाची आज हळद आहे, आंघोळी ही घालायच्यात. तर बघा इकडं वहिनी आमच्या हळद केली इकडं, हे बघा. आणि इकडं बघा रेडी झालेत नवरा नवरी दोघं पण. आणि साक्षी कुठे गेली? घरात गेली काय?
साक्षी घोंगट आणा गेली.
हे बघा आपले सगळे फॅमिली आली इथे.
फिरव चौकड.
बघा हे चैतन्य भैया.
हा, अध्यक्ष येवला.
तर वर का लवकर. साक्षी इकडे बघ, वहीत आहे साक्षी पण.
कुठले फिल्टर कुठं वापरायचे बाई?
साक्षी लागली नवरीला आटवायला.
बास का देऊ?
बघा इकडं साक्षी इकडं, हा बघा हा.
ए, लावू टाक घोंगट टाक तिच्या अंगावरून गाठ बांध.
अगं ते मी आता काय म्हणलं वाटलं तुमचं चांगलं होतं.
तर बघा मित्रांनो इकडं तयारी चालू आहे. इकडं हे आहे नवरीच्या आजी, हे आहे साक्षी.
होय, टोपी दे.
बघा इकडे नवरदेव, ही नवरी आणि सगळे बघा हे आपल्या घरचे सगळे फॅमिली मेंबर आहेत.
आता उजव्या हातानं लावायची तिच्या गालाला हळद.
आणि हे बघा हे आपला कोण
ते आहे तर हळदी त्याच्यात. हा, पाच
हे आमचा मित्र जिगरी, हे आमचा लहानपणीपासून आम्ही पाचवी
सांग पण आता जिगरे
पाच बारा वरूनच लाव, वरूनच लाव, कसं पाच बारा लावायचे.
सहावी संकट आहोत. आमचा आता नवीन
करा
तीच लावायची.
उभे कर ना, अडू नको. इकडे एक आहे कॅमेरामॅन, इकडे बघा हे कॅमेरा काढायला फोटो.
नाव म्हणा की एवढं काय अवघड आहे जायला लागला.
इथं हळद बिळद घ्या नाव बिव नंबर 1 मध्ये.
स्वाती, स्वाती,
आवाज जरा मोठा काढ जरा बाबा आमचा.
हा बघा इथं.
स्वाती.
हा
पलीकडून हात घालून त्या गालाला लावा.
नाही नाही, पाच बारा पाटीला लाव.
लावली लावली.
झाले पाच.
मग लावतो आता.
लावलं पाच बरं.
अरे तिला लावू दे ना तुझ्या पाठीला मग आधी.
थांबा थांबा, लावा आता इकडून आली.
हा
उठ ग तू, तू उठ.
इकडल्या गालाला, इकडल्या गालाला एकदा.
भरायली मांडीवर.
इकडून एक जण सांगायचं.
बघा मित्रांनो कमेंट करा.
मम्मी एवढी घट का केली? बरं आहे घट.
जरा पाणी टाकी मध्ये ना.
उद्या त्याचे फोटो काढ तिकडे जाऊन, त्याचा फोटो काढ तिकडून बराबर तसे चांगले.
हा, लय झाली.
घे गं थोडं थोडं घ्या. लय घट झाली, लागणार का त्यांच्या गालाला.
थोडं जरा क्लिप काढ.
बघा इकडे साक्षी सगळे.
नाही वाटत.
टाक टाक थोडं अजून.
अरे
आता लयच टाकले ह्यांनी.
थांब, चालू नको की मग त्याची पाणी ओतून घे. थांब.
नाही, झाले झाले झाले.
अगं, राहू दे.
हाय हाय, जाऊ दे, झाले.
कोण
थांब ना मग.
फोटो काढाय.
काढ, थांब. किती काढ.
धर तुझा उजव्या हाताने.
बघा इकडे
नग लय झाली आता पत्ता.
आधी अंकलला.
मला मी बी लावताना काढा. हा, लावा साक्षी.
घे
साक्षी लाव.
व्हिडिओ व्हिडिओ नंबर काढ आता, काढ शॉर्ट व्हिडिओ. इकडून काढ वहिनी, तोंड दिसावं वाटतं चांगलं.
चैतन्य दादा भरले आता इथं.
फोटो काढ तो व्हिडिओ.
फोटो काढ ना.
हे बघा इकडे काढायला.
ते काय चालू आहे?
बघा इकडं. हा ए मला असते होय. हा
लावा आता. लाव गं निशा तुम्ही.
बघा चालू आहे इकडं कसं काय. तर बघा मित्रांनो इकडं सगळं चालू आहे. ही बघा आमच्या वहिनी हळद लावली तरी
सारखं बाजूला. हा, माझं
काळूबाईची आई आहे ती. बघा काळूबाई.
नाही, गेले गेलेले. तुम्ही मध्ये बाडे, तू काय कर, दोघांच्या मध्ये उभा राहा, दोघांच्या गालाला एक एक हात लाव.
तर बघा
ए, थांबा, माझ्या लेकराला फोटो काढू द्या.
चल. ए, अरे काय काय मध्ये टपकलीस का तू?
चला
काय हो?
साक्षी, बघा इकडे साक्षी.
आपी, हिला फोटो काढू द्यायचं तिथं मध्ये उभा राहून दोघांच्या.
ए अरे काढ
अय यार, मला बी लावायची ती हळद अभियान त्याला का मला नसती वागा.
हा हा बघा इकडं.
नाही, अजून एक वेळेस. 5 वेळेस झालं का?
पाच ढिगारे पाच म्हणले किती होते
नाही, एकदा राहिले.
आयुष्य धन्य का
आयडिया?
25 पाचा पाचा 25.
25 वेळेस.
कोणाला आहे आमचं?
कोणाला?
आता तो काय करायचं, असं करायचं, असं
मला नसती बहिणीला.
मोठ्यानं बोला जरा दाजी.
असं करून
आ दाजी मोठ्यानं बोला.
झालं माझे आता ह्याची बारी.
ते खाली करून हा, हे ह्याला
स्वाती मोठ्यानं बोल.
काय म्हणायचं?
दोन्हीला.
द्राक्षाच्या वेलीला फुटले तगारे बर का, आणि अभिजितचं नाव घेऊन मोडते ढिगारे. हा बरं.
हा, मन मन.
हा, तसं करायचं अर्थ.
हा.
द्राक्षाच्या वेळेला फुटले तगारे म्हणायचं, ते तसं मोडते ढिगारे.
शेजारी लावलं साधं.
मन नुसतं अभिजित अभिजित.
हा.
अभिजित.
हा.
आणि आता नाव बी घे.
हा, अजून दोनदा आले.
शेवटच्या ढिगाऱ्याला घे नाव.
अभिजित काय म्हणायचं?
आबा.
आता दादा, आता लावलं ना, आता तू लावा फक्त.
या ना तुम्ही ठेवा माझ्यापाशी द्या का?
हा.
तोंडाची काय गोळशी तर अच्छा दाजी आलेत ना मी.
असं नसतं चिटिंग करायचं दादा.
आपा दाजी मध्ये मध्ये
दादा असं नसतं करायचं बरं का, आमचा मान असतंय लावायचं तुम्हाला.
काय संबंध नाही. मम्मी काय म्हणजे आम्हाला काय करायचं?
चुकीचं केलं.
द्राक्षाच्या वेलीला,
बघा
द्राक्षाच्या वेलेला फुटले तगारे म्हणायचं, नाभीजीचं नाव घेऊन मोडते ढिगारे.
ती मग आताच म्हणते मग ते ना.
नाही, हे ढिगाऱ्याचं म्हणावं लागतंय ना.
पाणी का?
अरे अरे तोंड धुतल्या गेलं ते.
अभिजित पाणी
तिला केव्हा केव्हा बनणार आहे एवढं अवघड नाव तिला येईना.
राहू दे आता, घेतलं साधं आपलं ते सुपारी दे हातामध्ये.
राहू दे आई, राहू दे.
म्हणा अजून एकदा अभिजित अभिजित.
कोण ट्रॅक्टर काढला बाहेर कोणी?
हा, दे सुपारी त्याच्याजवळ आता.
ओय, वाहन आण इकडे.
पाणी कोण फेकायले?
सुपारी दे त्याच्या हातात.
माय, मीच गावसार आहे का हो तुम्हाला?
ए, ए, सारखा.
ते अंग करताना.
ए, बायडे.
बस करा साक्षीचं.
ए, गाणं लावले बघा, डाचा.
आपण पुढचा पुढचा परत घेऊ आम्ही करतो. नाही लागायचं लग. सोडू नका, सोडू नका, सोडू नका. हात धर पटकन हात. नाही नाही, प्रेम असतंय ती प्रेम.
एकदा राहिले, एकदा राहिले.
हा कोणते? हा
हे असं काय लागलंय डोकं आणा पटकन.
जरा लवकर बर. पाऊस यायलाय बाहेर.
पाणी
आता आंघोळ घालायची इकडे नवरा नवरीला आपल्या.
दोघांना हुडकायचं.
हुडका अंगठी हा काय म्हणतात गौसुती त्यात काय
आंटी
वर काय
फोटो फोटो काढायला लागला का? बर
दोरा मोठा नाही का?
वेळ आहे.
हा.
चला चला.
दोघांना हुडकायची संगत.
पाटे बसली त्याच्यावर.
हा, हुडका.
लवासात का?
कुठं पाट असते थोडे खाली.
हुडकुडी बायकोला बिचारीला.
ती
जाऊ दे.
वा वा वा.
सुपारी बी असेल मध्ये, एक सुपारी टाका, काय सुपारी हुडकायला लागते.
पाणी कमी झालंय बा. उजव्या हाताने सुपारी उभा हे करा की आधी
साक्षी हो ना माग.
उजव्या नसते, डाव्या नसते. कशाला म्हणला मग डावा?
तिला लवकर घुसत म्हणून चिटिंग केली आम्ही बी.
बघा.
टाका.
व्हिडिओ काढ कुणी.
बस साक्षी खाली. हम्म. हम्म.
बंद करू नका.
वा वा वा.
हा.
हा, आणते ते हे बे, सुपारी टाका की एक मध्ये सुपारी टाका.
टाळ्या वाजले, चांगली की उरकीनच गेले तर.
हा, सुपारी बी हुडकायला लागते की सुपारी बी हुडका.
साखरेच टाळ्या वाजवा. सुपारी बी हो.
काय काय टाकले ते माहितीच नाही आम्हाला.
हा, पाणीच कमी पडलं या.
टाका बरं पाणी अजून थोडं.
ए घे ग बाय.
टोपला पण हे झालं, या खड्यात जाऊन बसले अंगठी.
हा, डोळ्यात आण गं बाय तो पाणी.
हा.
असं परत पाहिजे भाकरीची.
असं वेगळं पाहिजे. टोपला बी गोल झालं डायरेक्ट मध्ये बघा भेटायला.
आहे का पाणी?
भाकरीची.
हा ना.
हा.
हा. बस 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 बस. आता हुडका.
टाकले का?
हम्म.
दमाने भले हे ढवळं.
काढली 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 काढली.
पाण्यामध्ये बुडी कसं करतात?
अर
हा, काढली की अंगठी नाही की त्याच्यात.
एक सुपारी इकडं द्या की. अगं माय.
पाणी सांडायचं नाही.
सांडू द्या, जाऊ द्या आता.
दोन कस काय सुपारी?
हा. सगळं तिलाच गवसायली आहे. तुम्ही काय करायला लागला? द्यायला तिच्या हातात ढकलून.
पाण्यामध्ये बुडी घालून बरं काय झालं?
साक्षी तर लय खुश व्हायला लागली वा हसून, का नाही?
ते काढावं नाही त्याच्यात.
हा हा.
बस का?
बस, दोन्ही बी तुम्हालाच गवशील. तुमचं नशीब चांगलं आहे आता.
चला आता.
ते आंटीने काय केलं, पाण्यामधून अंकलच्या हातात दिलंय.
हा, बस झाला आता.
हा.
उठा आता, चला घे पाणी बाहेर.
बघा इकडे आले.
अय, अंगठी मी ठेवायला बघा घरात देऊ नका मला वाजवायचं.
हा वाजव वाजव, एक नंबर वाजव लागत, वाजव वाजव, नाच खुलं वाजव वाजव, चल. हा वाजव. कॅमेरामॅन बघा इकडं. या या या, आले नवरा नवरी इकडे बघा.
थांबा, ती पाडता तिला.
चला अपिरी चला.
पाच येडे घालायचं बघा.
पाच येडे घालायचे बघा.
हो बा कुलदीप. हा चला
नाही, तिथं एक होतंय.
या.
भरले होते.
पुढं बघा की, पुढं बघा चला.
हा चला बघा पेरायला लागेल. काय पेरायला? तांदूळ का? तांदूळ बघा इकडे पेरलंय. बघा इकडे साक्षी बघा कशी बघाय बसाजी, लय आनंद व्हायला बाबा व्हायला तर लांबून. चला नंबर एक.
तीन झाले आता, दोन राहिले आणि
बघा ही सगळी आपली गँग आहे. पेरा
किती येडे झाले?
चा उजो पाय टाकून बसलेत.
बसा खाली.
हा.
अगोदर बाहेर अगोदर.
काढा आता.
तर बघा
ओय, लाव दे. सारखा, एकदाच असतंय ना.
इकडे बघा नवरा नवरी.
हाय, होय.
पाणी वतात, पाच पाच तांबे पाणी वता आधी.
अगं तिथे दोघा सोड. काय तुम्ही का करा असं?
किरण हे हे
फोटो काढ वहिनी सोडायला चांगले.
हे दोघांना सोडायचे.
बरं पाणी ते आता पाठीवर तांबे वतायचं.
साक्षीकडे बघ.
अगं थांब गं जरा, थांब गं, तू नको म्हणजे त्यांना सोड.
त्याच्या पाठीवर पाणी पाच तांबे वतायचं
सांगा हिला मनात मगच म्हणत सोडू नको तिथे काय काढ किती मंडळ ए,
सोडा डोक्यात सोडा.
नाव घेऊन का आधी नाव घ्या दोघांनी.
थांबा जरा, नाव घेऊन सोडा दोघांना. पान सुपारी खेळू दे त्यांना. तसं नसतं, थांबा आधी.
नाव घ्या की आधी मंडळाला हात लावा तुम्ही.
म्हणून सोडू
आबे अंकल काय झालं?
हा, आधी. एक हाताने नाव सोडायची म्हणून पाणी.
हातात नाही आधी दोन्ही खेळू दे ना. सुपारी खेळायचं.
मग पाण्याचं गोणी आता. ए, सारखं, सारखं.
खेळायचं.
आता खेळ राहू दे पावसा पाण्याचं.
ए बाजूला सारखा रस्ता सोडा बरं. ए बाय साईडला बाय, साईडला बाय बाय.
ए, ते पान 10-10 वेळेस पान सुपारी नसते का? बाय, पान टाका हे तुम्ही आता.
चला
वर छत्री धरा.
ए छत्री धरा बरं इथं.
छत्री धरा.
पाणी नसतं पुन्हा टाकावं लागतं आंघोळी घालतो.
घाल.
पाटावर उभे राहा, पाटावर उभा.
बघा इकडे.
पाणी गरम आहे का? ना गार कर थोडं.
ते झाले तर.
किती कसं करायला पाणी काय गरम.
नग डोक्यावर पाटावरच वाटावं लागतं.
थंडी वाजायली.
थंडी वाजायली.
आणि त्या पान ते खोबरं खाय त्यांना.
अगं सुपाऱ्या खेळू द्या की आधी थांबा.
सुपारी खेळले की मध्ये आता किती वेळ खेळायचं?
आता न गवय.
आता असं तर पुन्हा असं असतं. फक्त
ए नका ए बाया.
हा
पाय अडकू नका मध्ये.
मी नाही का ते पण पाणी सगळं चाव आणि तोंडात पाणी घेऊन गोणी फेकायची.
सरक. गिळू नको नाही तर गिळून टाकताल दोघं बी.
आबे अशी थोपायची, अशी थोपा हातात घ्या तोंडावर पुन्हा.
गुळणी गुळणी फेकायची गिळायची.
हा अगो पाणी बारीक कर, बारीक कर. नका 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 ती नका चार का नाही मग खरंच नाही.
त्या मम्मीला तर आधी कुठं तुला.
अगं याच्यावर उभारणं पाटावर.
तिथं उठा का?
ए उठा अंगावर येईन तुमच्या बघा.
हा पाणी, हा पाणी घेतो तसं ना.
अगं टाक ना गोणी पडदेशी तोंडावर.
तोंडात पाणी घे की. तिला प्या, चावू नको, गोड
अरे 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 अरे.
टाक पटपट टाक टाक टाक.
थांब, पाऊस लागला.
टाक लगेच.
पाणी घ्या ना.
लगेच टाक.
ए ताई, हो की पुढं पाणी घ्या.
लगेच टाकायचं.
अहो गोळी टाक किती घ्या तुम्ही तोंडावर.
लगेच टाका अभि.
तुम्ही घ्या की तोंडात पाणी टाका तोंडावर. फक्त पदर पदर आहे बघ, तोंडावर येऊ नको. तिला ते हा फक्त पदर पटकन हा.
अगं टाक ना तू बी.
गुळण्याची वाळ आली, पळा ना.
हा, टाका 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 लवकर.
टाक आता, टाक.
स्वाती.
आमच्या अंगावर कुठे आहे बाबा?
अगं पटपट टाकी स्वाती, तू घाब नको, टाक. ए तोंडात पाय पाठवायला होता तुम्ही वा.
इकडं बघ किती जरा तुम्ही दिसतीस.
हात आणि घ्यायची हा. हात धरू नका, नका.
हा.
पदर आला होता, पटपट पटपट.
ए दरी, ए दरी खा.
थांबा आहे, थांबा आता बस.
फोटो बिटो थांब.
ए अरे पान खा.
आता पान खावा, आता टाका खा पान.
ते जर डुगळणे टाक खाली.
पान खा खा.
चाव.
अगदी खपान बारीक चाव पण हा.
हे ग पान. चावायचं कस कस गुळणे टाकायचे काय
बारीक चाव.
सगळं माझ्या सगळं डोक्यात.
अंगावर नसरे काढू नका ग तुम्ही बाजूला गुळण्या पडलेल्या.
ए, लाव दे की गाणे.
ए, लावा लावा.
थांबा ना एक मिनिट थांबा. थांब थोडं अर्धा तास.
राहू द्या राहू द्या, पाणी पाणी आहे का घरात? पाणी आहे घरात.
हा बरं थांबा.
लावू दे की.
हा हा.
काय तुला येत नाही काय की?
हलके
काय ना आता आली की बस. आणि बघ लावायचं नाही.
बाई आहे का मला कशाला?
हा का ते गुळण्या मारायच्या अगोदर त्याला आंघोळ घालते.
हा.
मी खोबऱ्या
अहो ते पाणी काढावं लागतंय अगं अंगावर.
डोक्यावर होतं पाणी त्याच्या.
झाला नंबर एक मित्रांनो. तर कमेंट करा कसं वाटलं सांगा व्हिडिओ. लग्न पण कसं झालं, नवरी कशी वाटली, नवरदेव कसा आहे, एकदा कमेंट करून सांगा.
सांगितलं तसं करता पदर आला तर नाही तोंडाला गुळणी.
तर बाय बाय.